आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जालना लोकसभा मतदारसंघासाठी आज दिनांक 24 एप्रिल अखेर 102 उमेदवारांनी 234 अर्ज खरेदी केले आहेत. त्यापैकी 19 उमेदवारांनी 28 नामनिर्देशन पत्र जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर कृष्णा पांचाळ यांच्याकडे दाखल केलेली आहेत. आतापर्यंत नामनिर्देशन पत्र दाखल केलेल्यांमध्ये रावसाहेब दानवे भारतीय जनता पक्ष, कल्याण काळे काँग्रेस, मनोज कोलते, राहुल चाबुकस्वार, सुपडू पाटील, विकास लहाने हे अपक्ष आहेत. तर बनेखा पठाण आझाद स्वाभिमानी सेना, बाबासाहेब शेळके समता पार्टी, शिवाजी भारसकर अपक्ष, प्रभाकर बकले वंचित बहुजन आघाडी, भास्कर बनशी मगरे अपक्ष, राजेंद्र नामदेव मगरे अपक्ष, दीपक बोराडे अपक्ष, तानाजी भोजने अपक्ष, मंगेश सांगळे अपक्ष, धनंजय काकडे भारतीय जवान किसान पक्ष, भगवान रेगुडे हिंदुस्थान जनता पार्टी, रतन लांडगे अपक्ष, कडुबा इंगळे अपक्ष या 19 उमेदवारांची नावे आहेत.